नेपाळमधली राजकीय अस्थिरता आणि त्यामुळे निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील ठाणे तसंच मुंबई, पुणे, लातूर, कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे शंभर पर्यटक नेपाळमध्ये अडकले आहेत. त्यांच्यातील काहींशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल मोबाईलवरून संवाद साधत त्यांची चौकशी केली. सर्व पर्यटकांना सुखरूप परत भारतात आणण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी मदत करत असल्याची ग्वाही शिंदे यांनी दिली. राज्यातल्या पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालय तसंच महाराष्ट्र सदन यांच्या माध्यमातून राज्य शासन नेपाळमधल्या भारतीय दूतावासाच्या संपर्कात असून राज्यातल्या पर्यटकांना आवश्यक ती मदत पुरवण्याचे प्रयत्न करत आहे. नेपाळमध्ये अडकलेल्या प्रत्येक पर्यटकाला सुरक्षितपणे घरी परत आणणं आणि त्यांच्या कुटुंबांना दिलासा देणं हीच प्राथमिकता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या पर्यटकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. ऊर्जा संशोधनासाठी प्रादेशिक चाचणी.